त्या गोष्टीचा आम्ही सर्वजण या ठिकाणी स्वागतच करतोय, कारण आमच्या दुफळीचा फायदा हा विरोधकाला होणार आहे. तर आमचे खऱ्या अर्थाने श्रद्धास्थान हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत आणि प्रेरणास्थान आमचे अजितदादा पवार आहेत. त्यामुळं हा जर हे घर एकत्र झालं तर निश्चितच आम्हाला अजून अधिक जोमाने ही महापालिकेची निवडणूक लढता येईल आणि पुढील कामं पण व्यवस्थित करता येतील. त्यामुळे आज साधारणतः आता सांगितल्याप्रमाणे 191 लोकांच्या सर्व पदाधिकारी, सर्व जाती धर्माच्या लोकांना समाविष्ट करून ही आज आम्ही कार्यकारिणी इथं जाहीर केलेली आहे आणि आगामी निवडणूक लढण्याची पूर्ण आमची तयारी झालेली आहे. सर्वच्या सर्व 32 प्रभागामध्ये आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा एकदा हे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये देईल. कारण मागच्या 9 वर्षामध्ये ज्या पद्धतीने कामं रखडली गेली आहे, ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तसा विकास झालेला दिसत नाही. त्यामुळे निश्चितच जनता या गोष्टीचा विचार करून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या महापालिकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकवायला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होण्याच्या अनुषंगाने जनता जनार्दन आम्हाला कौल देईल असा आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामध्ये महापालिकेची तिजोरी खाली झालेली आहे आणि तिजोरी खाली होत असताना तो योग्य ठिकाणी योग्य पैसा लागला गेला असता तर आज ट्रॅफिकचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, अनेक असे प्रश्न आहेत की ज्यापासून जनता त्रस्त आहे, नागरिक नाराज आहेत आणि ज्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी वर्गणा केल्या जातात निश्चितच त्या गोष्टीचा जनता त्यांना फटका देईलच. अर्थात हे कोणाला पण मान्य नसतं की सर्वसामान्य जनतेचा पैसा जर योग्य ठिकाणी लागला नाही आणि गैरपद्धतीने बेजबाबदार पद्धतीने वापरला गेला तर त्याचा फटका निश्चित बसेल असा आमचा विश्वास आहे. तर ते बघा, हे कसं आहे की आता त्या ठिकाणी पहिली गोष्ट तर आमच्या पक्षातला ज्यांनी मागच्या 9 वर्षामध्ये सत्ता नसताना सुद्धा आदरणीय अजितदादा सोबत ते राहिलेले आहेत, पक्षासाठी ते झटलेले आहेत, पक्षासाठी ते काम करतात, तर निश्चित त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. आणि त्यातून पण जर समजा आम्हाला असं वाटलं की बाबा तिथं आमचा कार्यकर्ता थोडासा दुबळा आहे किंवा तिथं दुसऱ्या पक्षातला व्यक्ती आपण घेऊ शकतो, तर अशा वेळेला तो व्यक्ती आयात करण्याचा आम्ही विचार करू. पहिल्यांदा प्राधान्य आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही देणार. जाहीरनामा योग्य वेळी आम्ही जाहीर करू, आता कशाला अवगत करून टाकायचं त्यांना. ते संभ्रम असायचं कारण नाही, कारण पहिल्यांदा तर असं आहे की पूर्वीची जी काही पद्धत होती त्या पद्धतीमध्ये आता शासनाने बदल केलेला आहे, निवडणूक आयोगाने त्यामध्ये बदल केला. पूर्वी आपल्याला माहित असेल की जर ST पुरुष किंवा महिला पडला तर त्याचा ऑपोजिट OBC मध्ये आपोआप टाकायचे. आता ह्या वेळेला तसं न करता त्यांनी सर्व ते सर्व ड्रॉ घ्यायचं ठरवलेलं आहे. साधारणतः पिंपरी चिंचवड शहरामध्ये 12 वॉर्ड असे आहेत की जे सर्वसाधारण म्हणजे OBC आणि ओपन आहेत, जिथे शेड्यूल कास्ट नाहीये. त्यामुळे 12 वॉर्डामध्ये 6 वॉर्ड येत आहेत भोसरी मतदारसंघामध्ये, 4 वॉर्ड येत आहेत चिंचवड मतदारसंघामध्ये आणि 2 वॉर्ड येतात पिंपरी मतदारसंघामध्ये. त्यामुळे उद्याचा ड्रॉ होताना आम्हाला जे माहित आहे किंवा अपेक्षित आहे किंवा मला आजपर्यंत जो अनुभव आहे त्या अनुषंगाने शेड्यूल कास्टचे आपल्याकडे 20 वॉर्ड आहेत आणि 20 वॉर्डपैकी पहिल्या 10 चिठ्ठ्या काढल्या जाणार. त्या 10 चिठ्ठ्या ज्या फेकतील बाहेर त्या महिला असणार आहेत आणि त्यानंतर 3 शेड्यूल ट्राईबच्या चिठ्ठ्या असणार, त्यातल्या 2 चिठ्ठ्या बाहेर पडणार, त्या 2 चिठ्ठ्या त्या महिला असणार आहेत. त्यामुळे ते जर एकदा ड्रॉ निश्चित झाले की त्यानंतर मात्र मग ओपन राहील तसा तो ओपन आणि ओबीसी पडेल. परंतु आता ह्या वेळेला एक दाट शक्यता मात्र अशी पण आहे की एकाच वॉर्डमध्ये मग उरलेल्या 2च महिला राहू शकतात किंवा उरलेले 2 पुरुष राहू शकतात. त्यामुळे ही पद्धत यंदा थोडी वेगळी केलेली आहे, परंतु मला वाटतं की सगळं बरोबर होईल.